और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
काही दिवसांवर आलेल्या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलिसांनी आपल्या हद्दीतील गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. अंबरनाथ पूर्वेच्या गुजराती हॉलमध्ये मंगळवारी सायंकाळी ही बैठक पार पडली. या बैठकीला सर्व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत गणेश मंडळांना आगामी उत्सवाच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना करण्यात आल्या. डीजेचा वापर करू नये, प्रत्येकाने विजेचे मीटर घ्यावेत, मंडपाच्या परवानग्या घ्याव्यात आणि आग लागणार नाही याचीही काळजी घ्यावी. या संदर्भात यावेळी पोलीस महावितरण, पालिका आणि फायर ब्रिगेडकडून गणेश मंडळांना मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकीला शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील, अग्निशमन दलाचे अधिकारी भागवत सोनोने, पालिकेचे अधिकारी आणि महावितरणचे अधिकारी उपस्थित होते. यानंतर बुधवारी सायंकाळी चार वाजता उल्हासनगरच्या टाउन हॉलमध्ये संपूर्ण झोनमधील गणेशोत्सव मंडळांची एकत्रित बैठक डीसीपी सचिन गोरे यांच्या अध्यक्षतेखाली होणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी शिवाजीनगर पोलिसच्या वतीने शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आता येऊ घातलेल्या गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने जेवढे मंडळ आहेत गणेशोत्सव मंडळ त्यांची आज या गुजराती हॉलमध्ये मीटिंग आयोजित करण्यात आली होती. सदर मीटिंगकरता नगरपालिका, फायर ब्रिगेड तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. प्रत्येकाने गणेश उत्सव मंडळ कसा साजरा करावा आणि शांततेत साजरा करावा या अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा विषय असे होते की कोणत्याही गणेशोत्सव मंडळाने डी जे याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जी नॉईज लेवल ठरवून दिलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त आवाजात कोणत्याही प्रकारचं साऊंड लावायचं नाही आहे. मिरवणुका अतिशय शांततेत करायच्या आहे. जास्तीत जास्त स्वयंसेवक नेमून लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं मिरवणुका काढायच्या ह्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. तसेच मंडप जे घालणार आहेत ते कोणत्याही कोणालाही अडचण होणार नाही या पद्धतीने आणि प्रॉपर परमिशन घेऊन मंडप घालतील अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे मंडप घालणार आहे त्याची काळजी घेण्यासंदर्भात तसेच त्या ठिकाणी सी सी टी व्ही लावण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. तसेच मंडळामध्ये कोणताही आगीसारखा प्रकार होऊ नये म्हणून फायर ब्रिगेड त्याच्यामध्ये मग पाण्याची व्यवस्था असेल किंवा रेती असेल किंवा फायर फायटिंग सिस्टम असेल ह्या लावण्यासंदर्भात व मंडपामध्ये त्यांचे स्वयंसेवक चोवीस तास हजर राहून हजर राहतील अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि हा गणेशोत्सव मंडळ अतिशय शांततेत, मंगलमय वातावरणात व भक्तिमय वातावरणात होईल अशा पद्धतीने सर्वांनी सर्व नियमाचे काटेकोरपणे पालन करण्याबाबत या मीटिंगमध्ये सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.